सांगली विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार जयश्री मदनभाऊ पाटील यांनी सांगलीकर मतदारांशी संवाद साधला. यावेळी मतदारसंघाच्या विकासाला गती देण्याची ग्वाही त्यांनी दिली. जयश्री मदन पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फुटल्यानंतर आता प्रत्यक्ष मतदार भेटीवर त्यांनी भर दिला आहे. सांगली आणि उपनगरातील अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. गुंठेवारीतील नागरिकांच्या समस्या वाढल्या आहेत. उपनगरातील रस्त्यांची वाट लागली आहे. उपनगराच्या विकासासाठी पाठिंबा देण्याचे आवाहन जयश्री मदन पाटील यांनी यावेळी केले आहे. यावेळी अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील याच आमच्या भावी आमदार आहेत, त्यांना भरघोस मतांनी निवडून देणार असल्याचा निर्धार सांगलीकर नागरिकांनी केला आहे.